बदलापूरच्या रेल्वे स्थानकावर नागरिकांचा आज उद्रेक उसळला आणि त्यानंतर राज्य सरकार खडबडून जागं झालं. सोबतच सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडायला सुरुवात झाली. पाहुयात बदलापुरामधलं राजकीय रणांगण.
संतप्त बदलापूरकरांच्या उद्रेकानंतर सरकार खडबडून जागं झालंय. आरोपीच्या अटकेसह शाळा प्रशासनावरही कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. मात्र हा गदारोळ सुरू असतानाच राजकारणालाही ऊत आलाय. अल्पवयीन मुलींच्या अत्याचार प्रकरणावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. बदलापूरची ती शाळा भाजपशी संबंधित असल्यामुळे कारवाई टाळाटाळ झाल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. घटना समोर आली तेव्हा शाळेच्या संचालक मंडळाने हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. शाळेची बदनामी होईल या भीतीने संचालक मंडळाने काही कारवाई केली नाही असा पालकांचा आरोप आहे. संचालक मंडळातील काही पदाधिकाऱ्यांनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचाही पालकांचा आरोप आहे. कारवाई करण्यास दिरंगाई केल्याप्रकरणी संचालक मंडळ आणि मुख्याध्यापकांवरही गुन्हा दाखल करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. दरम्यान याच मुद्द्यावरून उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात जुंपली आहे.
मला तर असं कळलं की ती शाळा सुद्धा भाजपच्या लोकांशी संबंधित होती. मी याच्यात राजकारण नाही आणत, पण इतर ठिकाणी सुद्धा कोणी राजकारण ठेवू नये. याच्यामध्ये कोणताही कार्यकर्ता असला, अगदी भारतीय जनता पक्षाचा असला तरी विनाविलंब त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
यांना केवळ राजकारण करायचं आहे, त्यांना जनतेशी काही घेणं देणं नाही.
बदलापुरातील घटनेवरून उद्धव ठाकरेंनी सरकारच्या लाडकी बहीण योजनेलाही लक्ष्य केलंय, तर सुप्रिया सुळेंनीही गृहमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
एका बाजूला आपण लाडकी बहीण म्हणत असताना, योजना आणत असताना या बहिणीच नव्हे तर त्यांच्या छोट्या छोट्या मुली सुद्धा आपल्या राज्यात असुरक्षित आहेत, त्यांच्यावरती अत्याचार होत आहेत.
त्यांच्यासारख्या व्यक्तींनी इतक्या खालच्या दर्जाला जाऊन राजकारण करणं हे त्यांना शोभत नाही. किमान अशा प्रकारच्या संवेदनशील घटना घडतात त्यावेळी जे मोठे नेते असतात त्यांनी राजकीय न वागता स्टेट्समनसारखं वागलं पाहिजे. त्यांनी राजकीय न वागता त्या ठिकाणी जनतेला काय दिलासा देता येईल आणि आपल्याला अशा प्रकरणात न्याय कसा मिळवून देता येईल अशा प्रकारचं वागायचं असतं, तशा सूचना करायच्या असतात.
किंवा हफ्त्यांच्या ज्या गोष्टी आज येत आहेत सगळीकडून त्या कानावर, किंवा महिलांवर होणारे अत्याचार, याला जबाबदार कोण आहे? तर गृहमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. मी अपेक्षा करते की गृहमंत्र्यांनी, अजून मी तरी गृहमंत्र्यांचं स्टेटमेंट नाही पाहिलेलं, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं, पण या राज्याचे गृहमंत्री आहेत कुठे मग?
हे गृहमंत्र्यांनी ह्याचं उत्तर दिलं पाहिजे किंवा मग महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री आणि शिक्षण मंत्री या दोघांचाही राजीनामा घेतला पाहिजे.
जे मोठे नेते असतात त्यांनी राजकीय न वागता स्टेट्समनसारखं वागलं पाहिजे. त्यांनी राजकीय न वागता त्या ठिकाणी जनतेला काय दिलासा देता येईल आणि आपल्याला अशा प्रकरणात न्याय कसा मिळवून देता येईल अशा प्रकारचं वागायचं असतं, तशा सूचना करायच्या असतात. पण जसं मी सांगितलं, सुप्रियाताई असो किंवा उद्धवजी असो, यांना केवळ राजकारण करायचं आहे, त्यांना जनतेशी काही घेणं देणं नाही आहे.
संतप्त बदलापूरकरांनी सरकारसह पोलीस प्रशासनाला वेठीस धरल्यानंतर कारवाईला वेग आलाय. मात्र राजकीय चिखलफेकीत राजकारण्यांना पीडितांचाच विसर पडू नये म्हणजे झालं. Ninad Karmarkar, N D T V Marathi, Badlapur.